सांगली जिल्ह्यात पुन्हा 100 किलो एमडी drugs जप्त. kavathemahankalमधील इरळीत मुंबई क्राईम ब्रांचची कारवाई, कंपनीचा पर्दाफाश. सांगली जिल्ह्यात पुन्हा 100 किलो एमडी drugs जप्त. kavathemahankalमधील इरळीत मुंबई क्राईम ब्रांचची कारवाई, कंपनीचा पर्दाफाश. कुपवाड येथे एमडी drugs जप्त करण्यात आल्यानंतर आता पुन्हा जिल्हा एमडी drugs तयार करणाऱ्या कंपनीचा पर्दाफाश करण्यात आला आहे. kavathemahankal तालुक्यातील इरळी येथील एका शेतात सुरू असलेल्या कारखान्यावर छापा टाकण्यात आला आहे. मुंबई क्राईम ब्रांचचे पोलीस निरीक्षक नीरज उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई अद्याप सुरू आहे. इरळी येथील मुद्देमाल तपासण्याचे काम सुरू असून अंदाजे 100 किलो एमडी drugs सापडल्याची माहिती आहे. या कारखान्याचा मालक kavathemahankal येथील असल्याचे समजते. गेल्या महिन्यात पुण्याच्या क्राईम ब्रांचने कुपवाड येथे साठा केलेल्या तब्बल 300 कोटी रुपये किमतीचे 140 किलो एमडी drugs जप्त करण्यात आले होते. या प्रकरणी drugs प्रकरणातील रेकॉर्डवरील गुन्हेगार आयुब मकानदार याला अटक करण्यात आली होती. 2015 नंतर सांगलीचे एमडी drugs कनेक्शन पुन्हा उघड करण्यात पोलिसांना यश आले होते. दरम्यान आता मुंबई पोलिसांनी तर या कारवाईचा कळस गाठला आहे. मुंबई क्राईम ब्रांचचे निरीक्षक नीरज उबाळे यांच्या पथकाने जिल्ह्यातील drugs निर्मितीचा कारखानाच उद्ध्वस्त केला आहे. kavathemahankal तालुक्यातील इरळी येथे drugs निर्मितीचा कारखाना सुरू असल्याची माहिती निरीक्षक उबाळे यांना मिळाली. त्यानंतर त्यांच्यासह पथकाने रविवारी रात्रीपासून इरळी येथे ठाण मांडले आहे. इरळीतील एका शेतात एमडी drugs निर्मितीचा गोरखधंदा सुरू होता. क्राईम ब्रांचच्या कारवाईने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. सध्या मुंबई क्राईम ब्रांचचे पथक तेथील मुद्देमालाचा पंचनामा करत असून पोलिसांच्या प्राथमिक अंदाजानुसार 100 किलोहून अधिक वजनाचे एमडी drugs येथे असल्याची माहिती आहे. दरम्यान इरळीतील कारखान्याचा मालक हा kavathemahankal येथील असून त्याच्याकडे कसून चौकशी सुरू असल्याचे निरीक्षक उबाळे यांनी सांगितले. मुंबई क्राईम ब्रांचचे पोलीस निरीक्षक नीरज उबाळे, निरीक्षक आत्माजी सावंत यांच्यासह 8 ते 10 अधिकारी कर्मचाऱ्यांचे पथक ही कारवाई करत असून अजूनही ती सुरू असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले.